मित्रांनो, एक आदत वासरू चांगलं पळते आणि पेडगावसारख्या मोठ्या मैदानात गुलालाचं मानकरी आणि अनेक अशी मैदानं आहेत त्यानं गाजवलेत. असंच एक वासरू आहे devrastreमधील बुलेट. तर बघू त्याचा शर्यत प्रवास कुठून घेतलं, कशा पद्धतीने तयार केलं. तर नाव सांगा तुमचं.
मी प्रशांत जमताडे, devrastreमध्ये.
बरं, कुठनं खरेदी केलेलं आहे वासरू?
हे कडेपूरजवळून एका शेतकऱ्याकडून खरेदी केलेलं आहे.
खरेदी किंमत?
21,000 रुपयाला खरेदी केलं होतं, त्यावेळेस 6 महिन्याचं होतं.
बरं. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. आता जसं प्रस्तावनेत सांगितलं त्यांना बरीचशी मैदानं गाजवलीत. किती गुलाल झालेत त्याचे?
आता सरासरी त्याचं 23 ते 24 गुलाल झालेले आहेत आता आदत वयात.
आदत वयात? वा, बर.
आता 18 महिने वय आहे त्याचं.
ठळक ठळक कुठल्या मैदानात गुलाल झाले ते सांगा.
विटा खांबाळ्यामध्ये घेतलेला आहे, शिराळ बांबोडेमध्ये शिरसट रायफलवर 1 नंबर केलेला आहे, स्प्लेंडर बक्षीस होतं तिथं. चौधरीवाडीला हरण्या 301 गुलाल केले, तिथे 1 नंबर केलेला आहे. नंतर कुंडली ड्रायव्हरचा राजा, त्याच्याबरोबर 3-4 गुलाल केलेले आहेत मोठ्या मैदानावर. नंतर परवा पेडगावला भद्राबर तिथं फायनलला राहिलेला आहे. पुजारवाडी मैदान आटपाडी तिकडे फायनलला राहिलेला आहे.
म्हणजे प्रत्येक मैदानात राहतो, गुलाला राहतो. हां,
आणि वडकीचे वांगीमध्ये आहे तुगाना शेठ, त्याच्याबरोबर एक 2-3 गुलाल 1 नंबरचे आहेत.
भरपूर म्हणजे एखादं नाव बी मिस होत असेल ती काय म्हणजे एवढं 22-23 सांगणं करत नाही, म्हणजे चांगला पळतोय. पण आता वासरू घेतलं 21,000ला घेतलं म्हणताय, त्याचं कसा शिकवणीचा काळ कुठं होता, कशा पद्धतीने शिकवलं ते सांगा.
लहान वयात असताना आम्ही आमचा स्वतःचा घरचा बैल आहे, डबल महाराष्ट्र केसरी बाजी म्हणून आमचा बैल आहे. त्या कोळे मैदानाला झालेला आहे आणि उगलेवाडी 1 मेचं मैदान ते मानाचं मैदान ते एकदा झालेलं आहे आणि कोळ्याच्या मैदानात 1 नंबर केलेला आहे.
कुठं झालाय महाराष्ट्र केसरी?
मग त्याच्याकडूनच आम्ही शिकवलेलं आहे घरीच.
बरं, शिकवला आणि कितव्या दिवसात त्यानं गुलाल घेतला पहिला आपण म्हणून कितव्या महिन्यात?
आम्ही पहिल्यांदा आमच्या स्वतःचीच गाडी नेली होती, ते कमळापूरमध्ये यात्रेचं मैदान होतं, त्या मैदानावर त्याने पहिल्याच मैदानावर गट पास केला. सेमीला थोडक्यात एक फुटभरात फक्त मार खाल्ला गाडी. नंतर परत बिनजोड आम्ही केल्या पावसाळ्यात, बिनजोड एकही आता जवळजवळ एकही बिनजोड त्याने मार खाल्लेला नाही. आणि नंतर कुंडली ड्रायव्हर जास्तचा राजा त्याने आणि ते खंबाळ्यात पहिला गुलाल केलेला, तिथून त्याची सुरुवातच झाली.
कुठल्या साईडनं पळतो?
असं दोन्ही साईडनं पळतोय, पण आम्ही आता जास्त सरसा पैरी कसं उजव्या साईडनं मिळाल्यामुळे डाव्या साईडनं जास्त पळवलेलं आहे. दोन्ही खांदी पळतो.
आणि बरीचशी लोक याला घरणिकीचा राजा, हिंद केसरी राजा आहे त्याच्याबरोबर कम्पॅरिझन करतात.
तो शरीरयष्टी राजासारखीच आहे त्याची.
तसं शरीर आहे.
हा, शरीर तसं आहे, शिंगात पण तसंच आहे.
फक्त कलर थोडा वेगळा.
हा, कलर थोडा आता वेगळा आहे.
दिसायला पळणी स्टाईल तशी.
काय काय?
दिसायला पळणी स्टाईल तशीच आहे.
तशीच आहे. आता सगळ्यात महत्वाचं असतं की कुठलंही आदत वासराचं पायऱ्याचं नियोजन, तर तुम्ही करता नियोजन?
मी आणि बारी ड्रायव्हर आणि एक दोघ जण असतो.
काय विषय आहे, पायऱ्याला अडचणी येतात का पळला म्हणजे होतं?
नाही, पळला तरी पण अडचण येते.
कशी काय?
पळला तरी लोक म्हणते ती आमच्या पुढच्या म्हणजे ह्या तारखेला पळणार आहे, पुढच्या तारखेला पळणार आहे, त्यामुळे जरा अडचण येते. आणि जर मोठं पैरं घरी काय करते ते 2-3 मैदान सांगते माझं पैरं झाले, असं झालं ते झालं सांगते. मग त्यावेळेस आम्हाला खालीच म्हणजे खालच्या रेंजला पळायला लागते ना.
कुठल्या मोठ्या एखाद्या बैलाचं नाव आहे की त्या बैलावर चांगली गाडी पळेल असा आम्हाला आत्मविश्वास आहे, एखादं नाव सांगा.
bawdhan लक्षावर पळेल गाडी.
पण डावी डावीची आहेत वाटते.
नाही, तो दोन खाली पळतो ना.
बरं, बावधनचं लक्षाबरोबर पळेल बघा सांगितले. बरं, आता ज्यावेळेस आपण पैर करतो सगळं बरोबर, तर आता एवढं तुम्ही मैदानात गुलाल घेतले तर पैरं करताना सांगितलं अडचण येते, पण पायऱ्याबरोबर असतं की बाकी नियोजन म्हणजे कशा पद्धतीनं कुठं पळवायचं, काय पळवायचं, ती कसं नियोजन तुम्ही करताय?
नाही, तिने कसं मैदान बघूनच नाही पल्ला किती आहे, ते कुठलं मैदान, कुठल्या गावात मैदान आहे, किती फाटी लांब आहे, कुठला बैल घालायचा, हे सगळं बघूनच आम्ही करतो ना नियोजन.
कसं फाटीनुसार कसं बघता मला ते सांगा.
समजा आता 1000 फूट 900 फूट पल्ला असला त्यामुळे त्या रेंजचाच बैल घालायचा, त्या मुखाचा घालायचा, किंवा 600 फूट असला तर त्या पल्ल्याचाच बैल घालायचा आपण, असं नियोजन असतं.
प्रत्येक बैल गाडीचं जे मैदान असेल त्या मैदानात एक वेगळ्या प्रकारचं नियोजन आहे, त्या पल्ल्यानुसार बी ठरत असतं की कुठला पैरा घालावा. ही टीम आहे, किती लोकांची टीम आहे तुमची?
साधारण आम्ही एक 12-13 जण आहे.
12-13. होय. प्रत्येक मैदानाला तेवढे असते?
हो हो, प्रत्येकाचा विचार घेऊनच पळवायचा.
बरं, अजून काही काही टीम मेंबर आहेत त्यांना विचारूया माहिती. कशा पद्धतीनं पाहताय, म्हणजे आता तुमच्या ग्रुपमध्ये चांगला पळणारा वासरू आहे, कसं बघताय?
शक्यतो करून मी काय करतोय, मी आपली ते बिझनेस मी काय मला जायचं जमत नाही, पण आमचं वासरू बऱ्यापैकी भागात नाव त्याचं आहे.
यश मिळवणं बी आहे, एका अड्ड्यात गुलाल घेणं सोपं आहे, पण ते कंटिन्यू आबाधित ठेवणं अवघड आहे, त्यासाठी मेहनत करावी लागेल जास्त लागते का?
हो, त्यासाठी मेहनत करावं लागतेच. मेहनत केल्याशिवाय फळ तर मिळतच नाही.
काय मेहनत करावी लागते ते सांगा नवीन पायऱ्यात वगैरे नियोजन.
पहिलंच नियोजन ते आमचे हेच बघते सरपंच, ते बारी ड्रायव्हर ते.
हां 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 बरं, तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीनं वेगवेगळे टीमचे सदस्य असतात. तुम्ही कंटिन्यू बैला बरोबर असता?
हो.
बरं, कसा आहे त्याचा स्वभाव?
स्वभाव काय शांत आहे.
हां, शांत आहे.
हो.
मैदानात?
मैदानात पण शांत आहे.
मैदानात शांत. ज्यावेळेस त्याचं पळायचं थोडं आम्हाला हे सांगा, वर्णन सांगा, सुरुवात कशी असते त्याची?
पळताना
सुरुवात काय, सुट्टीला शांत उभा राहतो आणि गाडीवर फुल स्पीडने पळतो, काय विषय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाहेरून पण पळतो, काय विषय नाही.
बर, आता ज्यावेळेस त्याचं स्पीड पहिल्यापासून शेवटपर्यंत समान आहे की तोंडाला जरा कशा पद्धतीत, असं वर्णन सांगा मला.
निकालात जास्त गाडी ओढतो.
हां, निकालाला सांगा.
निकालात चांगला.
निकाल चांगला पळतो.
हो.
बर, किती दिवसात नाही याला पळवता साधारण?
4-5 दिवसांनी पळतोय.
4-5 दिवसात. बर, तर जसं सांगितलं मित्रांनो की बैल आहे devrastreचा बुलेट. बुलेट नाव कोणी ठेवलं?
बुलेट 555.
बुलेट नाव कोणी ठेवलं?
सगळ्यांनीच ठेवलं टीम.
का बुलेट बुलेट ठेवण्यामागं काय विषय?
बुलेट सारखी गती आहे त्याला.
बुलेट आता काय ठेवलं असं.
काय म्हणताय तुम्ही? बुलेट का नाव?
जसं आता बुलेट 350 cc असते किंवा 550 cc असते, त्या पट्टीत त्याला गती आहे, त्यामुळे बुलेट 555 नाव ठेवलेलं आहे.
बुलेट बुलेट का स्पीड आहे म्हणून बुलेट 555. जिंकली का कधी बुलेट हे ना?
आतापर्यंत बुलेट अजून मैदानात जिंकलं नाही, पण त्याने स्प्लेंडर जिंकलेलं आहे, इलेक्ट्रिक स्कूटी जिंकलेली आहे 2 वेळा, स्प्लेंडर एकदा जिंकलेलं आहे.
चला, नावाप्रमाणे बुलेट आहे आणि बुलेटप्रमाणे स्पीड घेत राहील. तर मित्रांनो, devrastreचा बुलेट एक चांगल्या पद्धतीनं पळणार वासरू आणि निश्चित एक चांगलं भविष्य असणार वासरू आपण म्हणूया. पाहू शकता. बरं, सगळ्यात महत्त्वाचं विकायचं आहे का काय? कारण व्हिडिओ दाखवल्यानंतर लोक म्हणतात आम्हाला घ्यायचे आहे का, विकायचा हेतू?
आम्हाला काय तर विकायचंच नाही वासरू,
हां, बरं. तर मित्रांनो बघ,
ते आमचं घरच्या कुटुंबाचा सदस्यच आहे, त्यामुळे आम्हाला ते काही विकायचं नाही.
बरं, तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण एक मुलाखत छोटीशी घेण्याचा प्रयत्न केला. काय काय गोष्टी तुम्हाला या वासराबद्दल कळल्या असतील. तर पुढच्या पूर्ण प्रवासाला बुलेटला शुभेच्छा. मी आलो होतो मुलाखत घेण्यासाठी devrastre, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे. तुम्ही पाहताय devrastreचा bullet 555.